आज भारत विरुद्ध pakistan अशी ही मॅच जी आहे ती एक मोठ्या प्रमाणात रंगतदार होणार आहे आणि महाशिवरात्रीच्या या पार्श्वभूमीवर आज जो महामुकाबला आहे तो होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आपण कोल्हापूरकरांची नेमकी मतं काय आहे ती जाणून घेऊयात. कोल्हापुरात ही आता जी काही मंडळी आहे ती जमलेली आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात नेमकं अं, त्यांची नेमकं मत काय आहे आणि कशा पद्धतीने हे अं, हा जो मुकाबला आहे ते बघणार आहेत आणि कसं त्यांचं नियोजन आहे. दादा, कसं बघणार आहे तुम्ही?
हे बघा, भारत pakistan जिथं विषय येतोय मग ते मॅच असून दे आणि नाहीतर युद्ध असून दे, pakistanला धोबी पछाड केलंच पाहिजे, हे आम्हाला भारी वाटते बघायला. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही लहान असल्यापासून भारत pakistan match असली की शाळेला सुट्टी, कॉलेजला सुट्टी, कामाला सुट्टी, हे आजपर्यंत चालू झाले. आता ते हॉटस्टार आले, नाहीतर भारत pakistan match असली सगळी कामं बाजूला ठेवून घरात टीव्ही बघत कधी एकदा बसतोय असं पहिल्यापासून वाटते. आणि आज शंभर टक्के भारत pakistanला चोपल्याशिवाय राहणार नाही आणि india जिंकणार हे आम्हाला पहिल्यापासून लहानपणापासून वाटते.
भारत india
आज एवढे सामने झाले आहेत आजपर्यंत, तर भारत भारताची प्लेअर पण बाबा बाकीच्या वर्ल्ड कपची फायनल मॅच जाऊन दे, पण भारत pakistan जे काही ज्या ईर्ष्येने खेळतात आणि आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
हे मॅच जिंकायला
काय अं, फार मोठा अभिमान वाटतोय आपल्या खेळाडूंवर. अं, काका,
अभिमान तर आम्हाला भरपूर आहेच, पण जे बॉर्डरवर जे pakistan जे काही खेळ करते त्याच्यामुळे त्यावर संबंध ठेवणं म्हणजे बी अवघड आहे. ते असं क- व्हायलाच नको. आता जर बाळासाहेब ठाकरे असते तर ही मॅच colombo जाऊन तिथं सुद्धा आम्ही ती मॅच बंद पडली असती. असे आम्ही शिवसैनिक आहे, आम्ही ती ग्राउंड colombo जाऊन उकडलं असतं, खरं तर pakistanला आम्ही फाईट दिला नसता.
पण एक कोल्हापूरकर म्हणून आता हे तुम्ही आधीपासून सगळ्या मॅच वगैरे बघताय,
कोल्हापुरात तर काय नादच करायला नाही, आम्ही कोल्हापूरकर लय भारी आहे, जगात भारी कोल्हापुरी.
मग आता हा pakistan अं, आता नेमकं कोण जिंकणार,
हं? ए भारत जिंकला, हिंदुस्थान.
कसा जल्लोष साजरा
कोल्हापूर शिवाय पुतळा आमचा आहेच, आमची छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही आहे संध्याकाळी. आम्ही इथनं सु- सुद्धा सुटणार आहे संध्याकाळी, दंगा करेल आम्ही.
आता हा जल्लोष करणार म्हणून सांगताय दादा?
होय साहेब, मी जय महाराष्ट्र.
हा,
मी जातीने मुसलमान आहे खरं का नाही, मराठी मातीतला आहे. खरं मला देशावरती अभिमान आहे. काय सांगावलं साहेब, जातीने मुसलमान आहे खरं मराठी मातीतला आहे. मला मराठी माणसं लय आवडतात. आलोय या मातीत आलोय, आईच्या पोटात आलोय. खरं माणसं आपल्याला धार्जी नाहीत. मराठी माणसं, आमची जातीची माणसं धार्जी नाहीत. मराठी माणसं आपली धार्जी नाहीत साहेब.
कोण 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 खेळाडू तुम्हाला आवडतोय भारतातला?
मला सचिन तेंडुलकर, शेवणे, आत्ता कोण आहे ते मला माहित नाही, खरं ती मला सगळीच आवडतात.
आत्ता खेळणारे कोण?
ते आपले खेळाडू आहेत. ते pakistan आहे की नाही, त्यांनी उडवून टाकायचं आहे. विषय हार्ड करायचा आहे. हा,
बरोबर. दादा, काय सांगशील आता तुला नेमके खेळाडू नेमके कोण आवडतात, कोण नेमके आज चांगले खेळाडू खेळतील असं वाटतंय तुला?
आज आज भारत pakistan match असल्यामुळे आज मी कामाला सुट्टी काढल्या.
महेंद्रसिंग धोनी आता आपला रिटायर झाला.
भारताचे सगळेच खेळाडू चांगले खेळणार आज.
आणि
बॉलर्स आणि बाकीच्या याच्यामध्ये आता सुदर्शन अ, यादव बाकीचे हे सगळे जे काय आहेत कसं
आज बुमरा पाडणार बुक्का.
बुमरा
पाकिस्तानचा आज बुमरा बुक्का पाडणार, फिक्स आहे. संध्याकाळी शिवाजी महाराज चौकात हाय जल्लोष फिक्स.
नेहमी भारत pakistan म्हणजे एक उत्सुकता असते. अ, कशा पद्धतीनं नेमकं अ, या जल्लोष आहे तो साजरा करणार आहेस आणि नेमकी आता मॅच सुरू होणार आहे, कसं कशात नेमकं नियोजन आहे तुझं?
आज भारत pakistan मॅच आहे. भारत ही शंभर टक्के जिंकणारच, यात काय वयच नाही. आम्ही सगळेजण छत्रपती शिवाजी महाराज चौकात भगवं वादळ आणणार आज आणि पाकिस्तानला पळवून घालवल्याशिवाय राहणार नाही. आज पहिला सामना होत आहे तो पाकिस्तानपासून सुरुवात होणार, त्यांना पळवून घालवणारच पाकिस्तानला.
बरोबर. मग क- कशा पद्धतीने नेमकं तो नियोजन करणार आहेस? अ, बघण्याचं आता हे जे मॅच सुरू होणार आहे थोड्या वेळात, कसं नेमकं अ, हे बघणार आहे?
तर आम्ही चौकात स्क्रीनचं नियोजन करणार आहे, सगळी मिळून स्क्रीनवर आम्ही बघणार आहे मॅच.
ओके, मग त्यामध्ये आता कोण कोण नेमके आपल्या भागातले असणार आहेत का कसं?
होय, सगळे आम्ही हिंदू मुस्लिम एकत्र होऊन ते करणार आहे कार्यक्रम.
बरोबर. तर आता जे काही हिंदू मुस्लिम जे काही आता अ, एकत्र आहेत, आपला को- एक एक म्हणजे आपलं पुरोगामी कोल्हापूर आहे, हिंदू मुस्लिम हे सगळे जे बांधव आहेत ते एकत्र होऊन हे सगळे मॅच बघत असतात आणि ते आनंद लुटत असतात. तर अ, काय अ, नेमकं झालं, काय सांगशील, कशा पद्धतीने नेमकं तुझं नियोजन असणार आहे? पुढे ये जरासं.
अं, आज india pakistan मॅच आहे, त्यामुळं कामाला पण सुट्टी आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं जर मॅच जिंकली आणि जिंकणारच, काय विषय नाही.
हम्म.
त्यामुळे मी घरात एक पाच हजार रुपये फटाकडे आणून ठेवल्यात.
होय.
हा,
अरे वा. मग आता कधीपासून हे सगळे नियोजन सुरू करणार आहेस?
नियोजन आता चालू झाली मॅच.
मॅच सुरू झाली की कोण नेमकं कोण खेळाडू तुला चांगले वाटतात खेळतील असे आज?
हा, ते याला आपल्या इंडियाच्या आहेत म्हणल्यावर सगळेच चांगले आहेत आपल्यासाठी, त्यामुळे काय विषय नाही, india मॅच ही जिंकणार.
हा, जसं की आता ह्या म- हा दादा म्हणला की बुमरा आता बुक्का पाडणार, तुला आणखी कोण खेळाडू चांगला वाटेल खेळेल?
बुमराह पण तेव्हा तो पण आपला येत आहे, आपण पण म्हणजे फॅनच आहे तिथं, त्यामुळं काय नाही.
हा. अं, दादा काय अं, सांगशील नेमके कुठले खेळाडू अं, चांगले खेळतील आणि कशा पद्धतीने नेमकी त्यांची कामगिरी असेल?
आता सूर्यकुमार आहे, जडेजा आहे, बुमरा आहे, सगळे खतरनाक आहेत प्लेअर.
हा.
आणि पाकिस्तानची मॅच आहे म्हणल्यावर दहा नंबरचा खेळाडू पण शतक मारू शकतोय, कारण ती ईर्ष्या वेगळीच असते. त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही आमच्या भारताच्या खेळाडूंना. पाकिस्तानची मॅच आहे म्हणजे बॅट्समन पण शतक मारेल अशी ईर्ष्या असते ती.
पाकिस्तानची मॅच आहे म्हणून बॅट्समन पण शतक मारायला अशा काही पद्धतीचे काही प्रतिक्रिया आहेत?
काय सांगू मी?
हा, भारत pakistan मॅच आहे बोल.
भारत pakistan आता मॅच व्हायला लागल्या, काय नेमकं सांगशील, कशा पद्धतीने नेमकं नियोजन असणार आहे तुझं?
बघा, आपण तर आहे का ना, आता मॅच विराट कोहली नाही म्हणल्यावर बघायचं आपण कमी गेले, त्यामुळे आपण काय आता यात इंटरेस्ट घेत नाही.
हा,
कसं आहे भारत pakistan म्हणजे आपला म- काय हा.
मग आता मारणारच सोडा, भारत काय मारणार सोडा, सुट्टी देणार नाही.
भारत मारणार म्हणजे तोडून आणणार.
हो, कानात वाडा हो का, hardik pandya एक मारणार शंभरभर आणि बॉलिवूड बिलर आहेत आमची सगळी निवांत.
abhishek sharma आहे की आता? abhishek sharma आहे, बाबा आहे तो.
आणि जिंकला का नाही तुम्ही इथं पहिला यायचं, मी तुम्हाला काय सांगायचं सगळं सांगणार. किती वाजता येणार आहे संध्याकाळी?
किती वाजता तू सांग.
मॅच जिंकल्यावर तर या लागतंय.
मॅच संपल्या या बरोबर.
इथं यायचं का छत्रपती शिवाजी महाराज चौकात यायचं?
तिथं नाही, इथं या लागतंय, इथं या लागतंय.
तिथं तिथं नाही, इथं यायचं, मग इथनं आपण जायचं.
तर आता तुम्ही बघितलं कोल्हापूरकरांचा हा जो काही जल्लोष आहे तो शिगेला पोहोचलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि नक्कीच कोल्हापूरकरांचा अं, हा जो आता जल्लोष आहे तो आता आतापासूनच जो काय तो सुरुवात झालेली आहे. अं, नक्कीच आता काही तासांनंतर अं, हे जो भारत pakistan मॅच आहे आता सुरू होईलच. मात्र कोल्हापूरकर आतापासूनच कुठेतरी त्यांनी नियोजन सुरू केलेलं आहे, कुठेतरी फटाक्यांच्या माळा आणून ठेवलेल्या आहेत. अं, कुणी आता कशा पद्धतीने आहे आता स्क्रीन लावण्याचं कोण काही ठिकाणी नियोजन आता जे काही आहे ते चालू आहे. आता लगेच अं, काही तासांत जे काय आता मॅच आहे ते आता सुरू होईलच. यावर आपण आता अं, कोल्हापूरकरांची जी उत्सुकता आहे ती शिगेला असलेली आपल्याला पाहायला मिळाली. एल एस मराठीसाठी मी निरंजन, कोल्हापूर.